नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे बटाट्याची भाजी, रस्सा भाजी. त्यासाठी आपण बटाट्याच्या फोडी करू. 3 बटाटे घेतले. आता या बटाट्याच्या फोडी आपण मायक्रोवेव्ह सेफ बाउल घेतलाय, त्यात पाणी घेतलंय, त्यात ह्या फोडी घालू आपण. मायक्रोवेव्ह सेफ बाउलमध्ये पाणी घेऊन आपण बटाट्याच्या फोडी घातल्यात. आपण आता हे बटाटे मायक्रोवेव्हमध्ये शिजवणार आहे, शिजवायला ठेवणार आहे. आपण आता हे मायक्रोवेव्ह सेफ बाउल आपण मायक्रोवेव्हमध्ये ठेवला आहे. आता आपण मायक्रोवेव्हचं दार बंद करून आपण मायक्रोवेव्ह चालू. 8 मिनिटासाठी आपण बटाटे शिजायला ठेवू. 8 मिनिटात आपले बटाटे छान शिजतात. हे आपले बटाटे मायक्रोवेव्हमध्ये 8 मिनिटं उकडून घेतले, त्याच्या साली काढल्या, फोडी केल्या आणि हा कांदा चिरून घेतलाय, टोमॅटोचे काप घेतले आणि हा थोडासा बटाटा जो आहे उकडलेला यातला आपण थोडा हाताने मॅश करून घेऊ, तो आपल्याला नंतर वापरायचा आहे भाजी. एका बाउलमध्ये काढून घेऊ हा मॅश केलेला बटाटा. त्यात थोडं पाणी घालून आपण पातळ करून घेऊ तो बटाटा. त्यात पाणी घालू आपण मॅश केलेल्या बटाट्यात.
आपण आता गॅसवर पॅनमध्ये तेल तापायला घेतलंय. यात आपण आता थोडी मोहरी घालू, कांदा घालू, कांदा परतून घेऊ आपण. कांदा परतलाय आपण. आपण आता यात थोडं तेल वाढवू आणि टोमॅटो, चिरलेल्या टोमॅटोच्या फोडी घालू, परतून घेऊ. जिरे पूड घालू आपण, थोडं तिखट घालू, पण नंतर परत घालणार आहे तिखट. हळद घालू, हिंग घालू, तेल आपण परत वाढवू. यात आता आपण बटाट्याच्या फोडी घालू. मायक्रोवेव्हमध्ये उकडल्यामुळे आपल्याला पुढे वेळ कमी लागतो भाजी करायला. तुम्हाला झटपट हवी असेल आणि मायक्रोवेव्हमध्ये नसेल करायची तर तुम्ही कुकरमध्ये बटाटे शिजवले तरी तुमची भाजी लवकर होईल. झटपट होण्यासाठी कुकरमध्ये शिजवू शकता तुम्ही किंवा मायक्रोवेव्हमध्ये. बटाटे मायक्रोवेव्हमध्ये किंवा कुकरमध्ये शिजेपर्यंत आपण कांदा टोमॅटो चिरून भाजीची तयारी करू शकतो.
आता ही जी पेस्ट केली आहे बटाट्याची ही घालू आपण भाजीत. आणि हे सातूचं पीठ आहे, हे 2 टीस्पून घालते मी. सातूचं पीठ नसेल तर तुम्ही भाजलेलं बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ भाजून घालू शकता. आता तिखट घालू आपण, अजून थोडंसं घातलं होतं आधी, मी ते खूप कमी घातलं, आता अजून घालू. गोडा मसाला घालू, मीठ, थोडं पाणी घालू आपण. जिरे पूड घालू अर्धा चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पूड. जिऱ्यामुळे छान चव येते भाजीला. हे थोडं तिखट घातलंय परत. आता आपण चिरलेली कोथिंबीर घालू, थोडं पाणी ॲड करू आपण. ही भाजी आता ऑलमोस्ट झाली आहे. रस्सा किती वाढवायचा, किती ठेवायचा भाजीत ते आपल्या इच्छेवर आहे. तर ही आपली भाजी रेडी आहे.
मी अशा बऱ्याच रेसिपी केल्या, झटपट भाज्या होण्यासाठी मायक्रोवेव्ह भाजी रेसिपी आणि रस्सा भाजीच्या दाट ग्रेव्ही वाटणाशिवाय अशा भाज्यांच्या बऱ्याच रेसिपी केल्या. सातूचं पीठ पारंपरिक रेसिपी पण केल्यात मी. पारंपरिक वाटल्या डाळीचं पिठलं, पारंपरिक हाटीव पिठलं, पारंपरिक सातूचं पीठ कसं तयार करायचं, त्याचा पदार्थ कसा करायचा, अशा बऱ्याच रेसिपी मी केल्यात. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, माझ्या रेसिपीज करून बघा. आता आपण ही भाजी आपली होत आली आहे, गॅस बंद करू आपण. आपण आता भाजी काढून घेऊ. ही आपली कांदा बटाटा रस्सा भाजी रेडी आहे. आपण त्याच्यावर कोथिंबीर घालू. ही आपली कांदा बटाटा रस्सा भाजी टिफिनला पण नेण्यासारखी आहे. धन्यवाद.